नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माननीय विवेक भाऊ पंडित यांच्या वाढदिवसाच्या निमित्त कल्याण तालुक्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला तालुक्यातून उत्स्फूर्त मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. तालुक्यातील अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा तसेच ग्रामीण रुग्णालय, पोलीस स्टेशन इत्यादी स्वच्छ करण्यात आले. यावेळी ठाणे जिल्हा सरचिटणीस राजेश चन्ने, तालुका अध्यक्ष वासू वाघे, उपाध्यक्ष लक्ष्मण वाघे, सक्रिय कार्यकर्ते अरुण वाघमारे, संतोष वाघमारे, कांचन मुकणे, अनिता वायडे, श्रीपद जाधव, किरण सूर्यवंशी, रमेश पारदी, मनीषा वाघे, सोनू मुकणे व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.